नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, असं छोट्या छोट्या कपड्यापासून असं खूप छान यूजफुल मी हे दस्तरखान बनवलेलं आहे. हा तुम्ही डेली यूजसाठी किंवा मग कधी पाहुणे रावळे वगैरे आले तर तेव्हासुद्धा तुम्ही वापरण्यासाठी काढू शकता. ही बनवणं अगदी सोपं आहे, ते पण फक्त मी पाच मिनिटातच बनवलेलं आहे. तर बघा इथं मी हे चोवीस बाय चोवीस इंचाचा मी ही कपडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता, ह्यामध्ये कॉटनचा, पॉलिस्टरचा किंवा मग मिक्सचा सुद्धा घेऊ शकतात. तर बघा ही मी पॉलिस्टरचा कपडा घेतलेला आहे. तसंच बघा ही मी साडेआठ बाय साडेआठ इंचाचे असे कप तुकडे घेतलेले आहेत. हे मी नऊ तुकडे घेतलेले आहेत. तिच्यासोबतच मी बघा तीन बाय तीन इंचाचे असे मी चाळीस ते पन्नासच्या आसपास आहे, तर मी सगळे काही मेजलेले नाही, तेवढे हे तुकडे घेतलेले आहे. तर चला मग आता हिला शिवून दाखवते. बघा कटिंग तर एवढीच आहे, हिच्याहून जास्त काहीच इथे कटिंग नाही. तुम्ही याहून लहान किंवा मग मोठे सुद्धा तुकडे घेऊ शकतात. तर बघा ही दोन दोन तुकडे घ्यायचे आणि ह्या दोन तुकड्यापासून असं वरून शिलाई मारून घ्यायची. बघा हे दोन जे पीस आहेत ना हे उलटे ठेवायचे, दोन्ही उलटे ठेवायचं आणि सरळ जी बाजू आहे ना ती आतल्या साईडला ठेवायची आणि असं एक शिलाई मारायचे, वर दोन एक दाबटीप मारून घ्यायचे. जर सगळे कपडे ना असं तीन तीनची लाईन करून घ्यायची. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चार पाच सुद्धा करू शकता, पण लहान लहान केलं तर चार पाच होत्यात. जर ह्या साईजचं करायचं असेल तर तुम्हाला तीन तीनच बसतील. तर बघा असे मी नऊ पीस घेतलेलं होतं, तर तीन तीनचे असे मी तीन पीस तयार करून घेतलेलं आहे. तर आता ह्यांना ना ही जी तयार पीस आहे तर ह्यांना सुद्धा आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही वरून दाबटीप नाही मारली ना तर ते सगळे कपड्यामध्ये झोळ येण्याची शक्यता असते, त्यामुळे ना वरून एक दाबटीप मारूनच घ्या. कारण यामध्ये ना सगळे कपडे मी असे पॉलिस्टरचे असे तसे नाही, जे माझ्याकडे कपडे शिवून शिल्लक राहिलेले कपडा होता ना तिचाच मी इथं उपयोग केलेला आहे. तर बघा असे तीन तीनचे मी तीन पीस तयार केलं. तर आता ह्यांना सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर बघा ही दोन पीस घेतलेले आहेत, त्यांना पण मी उलटं ठेवलेलं आहे, सरळ बाजू जी आहे ना आतल्या साईडला ठेवलं आणि अशा पद्धतीने बघा जॉईंट मारून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता वरून सुद्धा एक दाबटीप मारून घ्यायची, जेणेकरून की आपली जी फिनिशिंग आहे ना खूप छान दिसणार आहे यामुळे. तर आता तिसरं सुद्धा मी पीस ह्याच पद्धतीने जोडून घेत आहे. हिला जोडण्यासाठी ना तुम्हाला जास्त काही वेळ लागत नाही, फक्त हे तुकडे जर जास्त असले ना तर छोटे छोटे तुकडे तुम्हाला जॉईंट करण्यासाठी थोडाफार वेळ लागू शकतो. तर बघा आता ही तिसरा सुद्धा जोडलेला आहे, वरून मी एक दाब टीप मारून घेत आहे. अशा कपड्याचा ना दस्तरखान खूप छान दिसतो. ह्याच्यावरती तुम्ही भाकरी वगैरे किंवा मग खूप जण जर आले तुमच्याकडे जेवायला वगैरे तर ती आतरलं ना ह्याच्यावरती भाकरी चपाती वगैरे काही पण तुम्ही ठेवलं ना तर खूप छान दिसतो. तर आता ना हिला जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा सगळ्या साईडला जी खालचा भाग आपण घेतलेला होतं त्यावरती असं ठेवायचं, एक्स्ट्रा जर असेल तर ते कट करून काढायचं. आणि इथे बघा पाच सहा इंच जे आहेत ना ते आपल्याला शिवायचं नाही, तसंच ठेवायचं. आणि अशा बघा ही कळी बनवल्यासारखं मी जी समोसा टाईपमध्ये जी लटकनला बनवतात ना त्याच पद्धतीने असे बघा तीन बाय तीन इंचाचे जे कपडे घेतले होतं त्यांना असे डबल फोल्ड करून घ्यायचं, सिंगल फोल्ड परत एक डबल फोल्ड करायचं, समोसा टाईप किंवा मग लटकन दोरी टाईप त्यांना असं मध्यभागी ठेवायचं आणि वरून शिलाई मारून घ्यायची आहे. जे अस्तरचा आपण जे कपडा घेतला होता ना ती खालच्या साईडला ठेवायचं, तिच्यावरच आपल्याला जी आपण हे लटकनचं बनवलेलं आहे ती ठेवायचं आणि तिच्यावर जे तुकड्याचं आपण पीस रेडी केलेलं होतं ते ठेवायचं आणि वरून शिलाई मारून घ्यायचे. बघा अशाच पद्धतीनं पूर्ण आपल्याला जे आपण दस्तरखान बनवलेलं आहे तिला असं समोसे जोडून घ्यायचे कळी.
तर आपल्याला पाच सहा इंचला जोडायचे नाही, पाच सहा इंच आपल्याला ठेवायचं आहे, कारण आपण दोन्ही भाग इथे उलटे ठेवलेला आहे. आपल्याला हिला सरळ करण्यासाठी बघा चार पाच इंच ठेवायचं आहे, शिलाई वगैरे काहीच मारायचं. तर बघा इथे मी चार पाच इंच सोडलेला आहे. आता त्याला ना आपण हात घालायचा असं सरळ करून घ्यायचं आणि हिचे जे कोपरे आहेत ना एकदम व्यवस्थित हिचे निघतात. इथं आपल्याला कटिंग वगैरे काहीच करायची गरज पडत नाही, कारण जे आपण समोसा बसवलेला आहे ना त्यामुळे जे आपले हे आहेत ना स्क्वेअरचं आपलं कोपरे ते सगळे निघून जातात. बघा चौकोनी टाईपचा ही कपडा होता, तिला फक्त ओढलं ना तर आपला आपण बघतो. आता वरून आपल्याला एक दाबटीप मारून घ्यायची, जेणेकरून की जे आपण लटकनचे जे आपण बनवलेलं आहे कपड्याचं ते जे कोपरे आहेत ते खूप छान अशी कळी निघून येते. त्यासाठी बघा वरून दाबटीप मारून घ्यायची. जी आधी आपल्याला चार पाच इंच आपण सोडलेलं होतं त्यामध्ये सुद्धा बघा दोन असे कळ्या बसतात, तर ते जोडून घ्यायचं, कारण की तेवढंच भाग जर नाही जोडलं तर पूर्ण आपलं लुक खराब दिसणार आहे दस्तरखानचं. तर बघा अशा पद्धतीने मी तिथूनच सुरुवात केली आणि शेवट पण तिथंच केलेलं होतं आणि सुरुवातसुद्धा आता ही दाबटीप मारायची तिथूनच करायची. तर बघा इथे दोन मी जी कळ्या आहेत ती लावून घेतलं. आता सगळीकडे ना आपल्याला अशाच बघा दाबटीप मारून घ्यायची, जेणेकरून की जी आपली जी कळी आपण लावलेली होतो ना ती एकदम छान दिसते, खूप उठावून दिसते. नवीन कपडे किंवा मग जुने कपडे किंवा मग शिल्लक राहिलेले असे कतरांपासून सुद्धा असं खूप छान तुम्ही दस्तरखान बनवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. तर बघा इथे मी ही दाबटीप मारून घेतलेली आहे. खूप छानसं असं हे दस्तरखान आहे. ही बघा मी जे कात्रणमध्ये शिल्लक राहिलेला कपडा होता ना तिचं बनवलेलं आहे. तुम्हाला जर वाटलंच ना तर तुम्ही ड्रेसचा किंवा मग जुने कपड्याचा सुद्धाही बनवू शकता, खूप छान दिसतो. आणि असं ना तुम्ही शेतात वगैरे गेला ना ह्याच्यामध्ये भाकरी वगैरे बांधून सुद्धा घेऊन जाऊ शकता, खूप छान दिसतो. खूप ट्रेंडमध्ये आजकाल असे चालायलेत.